किशोर पाटील यांची नार्को टेस्ट करा, त्यांच्या आकांचे नाव बाहेर येईल - माजी आमदार कैलास गोरंट्याल. विधिमंडळ अंदाज समितीचे अध्यक्ष अर्जुन खोतकर यांचे पीए किशोर पाटील यांची नार्को टेस्ट करा, त्यात त्यांच्या आकांचे नाव बाहेर येईल. याशिवाय आतापर्यंत किशोर पाटील यांनी 500 कोटी रुपये जमा केले आहेत, असा आरोप माजी आमदार कैलास गोरंट्याल यांनी पत्रकार परिषदेत केला. येथे अंदाज समितीच्या पाहणी दौऱ्यात विधिमंडळ अंदाज समितीचे अध्यक्ष अर्जुन खोतकर यांचे पीए किशोर पाटील हे राहत असलेल्या खोली नंबर 102 विश्रामगृहामध्ये त्यांच्याकडे 1 कोटी 68 लाख रुपये रोख रक्कम मिळाली. या प्रकरणात किशोर पाटील यांच्यासह एक व्यक्ती व इतर यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात आले आहे. महाविकास आघाडीचे माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांच्यावर 100 कोटी रुपये हप्ता घेत असल्याचा फक्त आरोप झाला. या प्रकरणात त्यांना 2 वर्ष जेलमध्ये ठेवण्यात आले. किशोर पाटील यांच्याकडे रोख रक्कम मिळाली तर त्यांच्या आकांवर गुन्हा का दाखल केला नाही? दूध का दूध आणि पाणी का पाणी करायचे असेल तर किशोर पाटील यांची नार्को टेस्ट केल्यास त्यांच्या आकांचे नावे बाहेर येतील. याशिवाय किशोर पाटील यांनी त्यांच्या कारकिर्दीत आतापर्यंत 500 कोटी रुपये जमा केल्याचा आरोप माजी आमदार कैलास गोरंट्याल यांनी केला. जीएसटीबद्दल बोलताना गोरंट्याल म्हणाले की, राज्य शासन जालना औद्योगिक वसाहत येथून अंदाजे 350 कोटी रुपये जीएसटी भरला जातो. राज्य शासन शहरातील विकासासाठी जीएसटीतून पैसा देते, परंतु राज्य सरकार भेदभाव करून जालना महानगरपालिकेला फक्त 392 कोटी रुपये दिले. ते खूप कमी असून किमान 1500 कोटी रुपये देणे अपेक्षेचे असल्याचे माजी आमदार कैलास गोरंट्याल यांनी सांगितले. यावेळी पत्रकार परिषदेत काँग्रेस ओबीसी सेलचे जिल्हा अध्यक्ष शिवप्रकाश चितळकर यांची उपस्थिती होती.
SIT appoint केला ते आणि वाटतं. आता SITचा अर्थ असा आहे, सेव्ह इलिगल टीम असं मला वाटतंय, कारण 3 आरोपी त्याने केले सध्या. 3 आरोपीपैकी तो किशोर पाटील एक, त्याच्या सहकारी काहीतरी नाव होतं त्याचं मला माहीत नाही, लक्ष्मण वगैरे असं काहीतरी माहीत आहे ॲक्च्युली त्याला. आणि अज्ञात व्यक्तीविरोध FIR, तो अज्ञात कोण आहे त्याला आणा नाही इकडं, तो महाराष्ट्रातच राहतो ना, अज्ञात कुठं राहतात ते माझा एक विषय आहे. आणि किशोर पाटीलचा जर नार्को टेस्ट केले, पण नार्को टेस्ट मी अगोदरही मागणी केली आणि आताही मागणी राहत, किशोर पाटीलचा जर नार्को टेस्ट केलं, त्यांनी त्या 15-20 वर्षात ते नोकरीमध्ये असताना मला वाटतंय की त्याने 500 करोडपेक्षा जास्त कलेक्शन केलं. किती? More than 500 crores. अशा कल्पित लोकांना जर नार्को टेस्ट केला, अशा अधिकारी आणि त्यांना यांचे जे आकार या सर्वांचं जर नार्को टेस्ट केला, आणि असे प्रकार देशात फार घडलेले आहेत ना, खाऊंगा ना खिलानेवाले आदरणीय मोदीला माझे रिक्वेस्ट आहे, अशा लोकांचा जर तुम्ही नार्को टेस्ट करून त्याने किती पैसे केले जर याचा हिसाब आला, तो सरळ दिसतो की त्या अनिल देशमुख त्याच्यावर फक्त आरोप झाला की 100 कोटीचा हे कलेक्शन करतो. त्याला 1-2 वर्ष 3 वर्ष त्याला तुम्ही हात बसविले हो. आणि इथं तर प्रूफ ना, पैसे भेटले ना, 1.75 कोटी भेटले ना, कॅश भेटले ना, कोणाचे ते? ब्रह्मदेवाचे तर नाही. सरकार का घाबरते, कशाला काढत नाही तुम्ही याला? माझ्या तर रिक्वेस्ट आहे देवेंद्र भाऊला, त्यांच्या नावात देव आहे, त्यांनी देवासारखा न्याय केला पाहिजे देवेंद्र भाऊने. तर कोणी कल्पिट असेल, XYZ असेल त्या ZXY असेल, त्याला ते मेन कल्पिट कोणी त्याला धरला पाहिजे. आणि मी देवाभाऊला एकच रिक्वेस्ट करतो की एक मासा तुम्ही मारला की करप्शन 70 ते 80% महाराष्ट्रात कमी होईल. माझी रिक्वेस्ट आहे देवेंद्र भाऊला की खालपर्यंत जा. देवेंद्र भाऊला माझी रिक्वेस्ट आहे, तुम्ही म्हणता दूध का दूध और पाणी का पाणी कर दूंगा, खरंच दूधचा दूध पाणी पाणी करायचं असेल तर याचा नार्को टेस्ट केला पाहिजे किशोर पाटीलचा. बघा ना, नाही 500 कोटीपेक्षा कम वसुली आले तर बोला तुम्ही. जालना महानगरपालिकेला 392 करोड रुपये भेटले आणि 392 करोड रुपये 5 वर्षासाठी असतात, 5 इयर्ससाठी असतात. आणि 5 इयर्स जर आपण कॅल्क्युलेशन केलं तर 70 ते 80 करोड रुपये पर इयर ते येतात. माझ्याकडे सध्या जे GSTचे आकडे आले, फक्त MIDC steel इंडस्ट्रीचे जे माझ्याकडे आकडे आले, तर आपला स्टील इंडस्ट्री MIDC वर्षाला 350 कोटी GST भरतात. किती? 350 कोटी. आणि जर आपण कॅल्क्युलेशन केलं 500 कोटीपर्यंत स्टेट GST आहे, not central, state GST 500 कोटीपर्यंत भरतो. त्याप्रमाणे जर आपल्याला पैसे आला पाहिजे तर प्रत्येक वर्षी आपल्याला, आता हे आकडेवरच बोलतो तुम्हाला की 350 कोटी आला पाहिजे. म्हणजे 5 वर्षाला किती झाले? तो 1750 5 साल के लिए सिर्फ स्टील इंडस्ट्री के है. तो मेरी अभी जो इसका प्रोसीजर ऐसा होता है की मंत्रिमंडल में रखा जाए, मंत्रिमंडलमध्ये ठेवावं लागतं आणि मग त्याच्यानंतर हे आपल्याला रिलीज होतात. मी आता ईमेल दोघे मंत्र्यांना, तिन्ही मंत्र्यांना करणार आहे, देवेंद्र भाऊ फडणवीस साहेबांना, एकनाथ शिंदे साहेबांना आणि अजित पवार आपले जे, की बाबा आमच्याकडून तुम्ही एवढा GST घेतात, फक्त स्टीलचंही दाखवतो तुम्हाला, बाकी सर्व आकडे घेतल्यानंतर त्या जॉईंट कमिशनर भेटणार मी आणि त्याच्याकडून पूर्ण आकडे घेऊन ते पद्धतशीर त्यांचे 5 वर्षाचे आकडे देणार आणि तसल्याप्रमाणे मी मागणी मागणार. 1700 करोड रुपये जे सध्या दिसतो आपल्याला त्याप्रमाणे आपण वितरित करा असे ईमेल मी करणार आहे. आणि जर हे पैसे आले तर आपला जालना शहर सुबलम सुबलम होईल.